आमच्या घरात गेले अनेक वर्ष लाल दिवा होता, मोदी साहेब दिवा घेऊन गेले, पण सत्ता नाही कोणाची घेऊन जाऊ शकत. आणि मला असं वाटतं आमच्या कुटुंबाची सत्ता ही पदाने येत नाही, लोकांच्या प्रेमाने येते. आणि त्याच्यामुळे गेले पन्नास वर्ष सातत्याने साहेब असतील, त्यानंतर दादा असतील, यांच्यामुळे सातत्याने ह्या सत्ता पण त्या सत्तेचा उपयोग हा सर्वसामान्य माणसाच्या सेवेसाठी करायचा असतो, हा विचार सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात असतो. आणि मी सकाळी पण इथे येत असताना जालिंदर भाऊ, सुदामाप्पा, दुर्गाडे सर, आम्ही हीच चर्चा करत असतो की आपण जरी विरोधात असलो तरी आपल्याला असं कधीच वाटत नाही की आपण विरोधात आहोत. अजूनही लोक आपल्याचकडे कामं घेऊन येतात आणि भाग्य आपलं चांगलं की माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामधून मोठ्या संख्येने जिल्हा परिषदला लोक निवडून आले आणि नाना देवकातेंवर अतिशय विश्वासाच्या नात्याने दादांनी जिल्हा परिषदची जबाबदारी दिली. आणि मला आनंद वाटतो तुम्हाला सांगताना की ह्या राज्यामध्येच फक्त नाही, देशामध्ये ज्या पहिल्या दोन तीन जिल्हा परिषदा चालतात त्याच्यातली सगळ्यात उत्तम जिल्हा परिषद कुठली असेल तर ती नाना देवकातेंची पुणे जिल्हा परिषद आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि हे हा अशा खंड्यातली ते बघा आधीचे अध्यक्ष मार्गदर्शन करतायत मला, एक पहिले आणि आता हे दुसरे, त्याच्यामुळे दोघांचं एकामेकावर आणि या संस्थेवर विशेष प्रेम आहे. आणि जसं नाना चांगलं काम करतायत आता, तसंच चांगलं काम जालिंदर भाऊंनी त्यांच्या काळात केलं. आज कुठेही गेलं तरी गावात आवर्जून लोक आठवण काढतात, फक्त पुरंदरला नाही, जिल्ह्यामध्ये गेल्यावर की हे जालिंदर भाऊ काम होते ना तेव्हाही कामं केलेत आणि लाखात नाही तेव्हाही कोटीत काम केले. मी विचार करत होते त्या काळात खरं एवढा पैसा निधी नसायचा, पण आपली सत्ता होती आणि त्याच्यामुळे दादा जास्ती लक्ष घालून या भागात जास्त निधी कसा येईल हे करत असे. आणि एक आणि एक गोष्टीची चर्चा झाली की आज एक गोष्ट आपण सगळ्यांनी मान्य केली पाहिजे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी जेवढा निधी ओढून आणू शकतात मला नाही वाटत दुसऱ्या कुणाचा. आणि याचं कारण असं की अनेक वर्षाचा अनुभव, प्रशासनाचा अनुभव, सत्ता मिळवणं सोपं असतं पण ती भोगणं अवघड असतं आणि त्याचा उपयोग सर्वसामान्य जनतेसाठी ते जे काम करतात त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची फार मोठी ताकद आहे आणि काम करताना आपल्याला सातत्याने दिसतं. मी हा कार्यक्रम पत्रिका बघत असताना कर्नलवाडीची आजची भूमिपूजनं किती झाली आहे ते बघत होते आणि आधीच्या भाषणात तुम्ही गाव लहान आहे म्हणला, आता एकीकडे गाव लहान आहे तुम्ही म्हणताय आणि जालिंदर भाऊ या गावात दोन कोटी साठ लाख रुपयाची कामं होत आहेत, त्याच्यात किती शून्य हे पण मला माहिती नाही. तुम्हाला माहिती आहे का महिना दोन कोटी साठ लाखात किती शून्य असतं? मला पण नाही माहिती. जाऊ दे, आपल्याला काय करायचं, आपल्याला पाणी आल्याशी कारण किती का कोटीचं असेल ना.
पण मला आनंद वाटतो की तुम्ही पण आठवणींचा उजाळा केला. संघटनेत कुठल्या ना कुठल्या तुम तुमच्या आणि ही जी कामं आहेत ही मी आणि दादानी नाही केली, ही तुम्ही केलेल्या धावपळीमुळे ही सगळी कामं होत आहेत. तर या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे की माझ्या घरचं हे काम आहे, म्हणून काय त्यांच्या घरचं लग्न आहे असं म्हणून तुम्ही सगळे धावपळ करत असता. आणि ही सगळी जी कामं य करण्यात आपल्याला यश आलंय, दादाचं मार्गदर्शन नेहमीच असतं. अध्यक्ष फक्त इथे नाही, मी अध्यक्षांना विनंती केली, म्हटलं मी भाषण, ते म्हणले हो मला सविस्तर भाषण करायचं आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की साहेब दादा असले की त्यांचं भाषण कट होतं, कारण काय ना काहीतरी होतं. आता त्यांना वाटलं आज मी पण त्यांचा कार्यक्रम करते, पण मी नाही कार्यक्रम, मी आपलं माझं भाषण करून जाणार आहे. तुम्ही भोगा आता किती वेळ ते मला माहिती नाही बाबा, तुम्ही जेवण खाऊन बसला आहे ना मग बसा आरामशीर. पण हा सगळा चेष्टेचा भाग झाला. पण खरंच नाना देवकातेंच्या माध्यमातून अतिशय चांगलं ही विकास कामं होतातच आहेत, ते त्यांची जबाबदारी आहे. पण त्यांनी आणखीन एक दोन अतिशय उत्तम कार्यक्रम घेतले, ते त्याचा उल्लेख करणं मला अतिशय महत्त्वाचं वाटतं, जे आधी कोणीही केलेली नाहीत आणि जिल्ह्यात नाही, राज्यात नाही, देशात कोणी केले नाही. हा प्रस्ताव नाना देवकातेंनी ठेवला की प्रत्येक तालुक्यामधली जी आपली अंगणवाडी असते, अंगणवाडी सगळीकडे असते, पण त्याला वीज आणि पाणी असतं का? तर नाही. हे तुम्हीच नाही म्हणताय, बरं झालं. पण नानांनी कार्यक्रम घेतला म्हणजे एखाद्या माणसाच्या मनात इच्छा असेल तर तो काय करू शकतो आणि प्रशासन काय करू शकतं याचं अतिशय उत्तम उदाहरण म्हणजे नाना देवकाते. त्यांनी तीन महिन्यात तीन महिन्यात जवळपास पंच्याण्णव टक्के अंगणवाडींना वीज आणि पाणी द्यायचा कार्यक्रम त्यांनी आपल्या संपूर्ण भागात घेतलाय. आणि मला इतकं मनाला समाधान वाटतं, आणि फक्त आपल्या मतदारसंघात नाही, संपूर्ण जिल्ह्यात घेतला. आणि जिल्ह्यात घेतला आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की ह्या देशातला पहिला जिल्हा ज्याच्यात पंच्याण्णव टक्के अंगणवाड्यांना वीज आणि पाणी आहे हा पुणे जिल्हा आहे. आणि याची नोंद मी नाही घेतलेली, प्रधानमंत्री कार्यालयाने घेतले, कारण का त्यांच्याकडे देशाचा डेटा जातो आणि देशामध्ये पुणे जिल्हा हा आणखीन एका गोष्टीसाठी एक नंबर आहे, जो सामाजिक उपक्रम आहे. आणि माझे प्रयत्न असतो की माझ्या लोकसभा मतदारसंघातले एकही पोर अंधारात शिकणार नाही. आणि अंगणवाडीमध्ये पोरं आपली सगळ्यात लहान असतात, त्यांच्या मेंदूची जी वाढ असते ती सगळ्यात जास्त तीन ते सहा वयोगटात होते आणि तेव्हाच ती पोरं अंगणवाडीत असतात. पण तिथेच आपण जर त्यांना जबाबदारीने नीट केलं नाही तर त्यांचं पूर्ण आयुष्य पुढे अडचणीत होऊ शकतं. त्याच्यामुळे मी नानांचे जाहीरपणे एक लोकप्रतिनिधी म्हणून नाही पण एक नागरिक आणि एक आई म्हणून आभार मानते की त्यांनी आमच्या सगळ्या माता भगिनींच्या पोरांसाठी हा अतिशय उत्तम कार्यक्रम केला. आणखीन एक त्यांनी कौतुकास्पद कार्यक्रम केला जो माझ्या येत ही अंगणवाडी मला प्रिय आहे म्हणून मला तो मनाला भावला. आणि दुसरा एक कार्यक्रम त्यांनी केला जो सामाजिक समतेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे संविधानाचा कार्यक्रम.
या देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं म्हणून मी तुमच्यासमोर उभी आहे. प्रधानमंत्र्याला एक मत, अंबानीला एक मत आणि तुम्हाला पण एकच मत. तेव्हा हा अधिकार आपल्याला सगळ्यांना समानतेचा हा फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय. महिलांना तुम्ही इथे खुर्चीवर बसलाय ना, तो तुमच्या मताची ताकद येते. प्रत्येकाला एक मत आहे आणि कधी ना कधी कुणाला तुमच्या दारात मत मागायला यावंच लागतं, त्याच्याशिवाय तो पदाधिकारी होत नाही. पाच वर्ष किती पण फिरू दे टॅटॅ करत, पाच वर्षांनी तुमच्याच दारात यावं लागतं. पण हा मान सन्मान जो दिलाय हा आम्ही कोणी नाही तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानात तुम्हाला मिळाला. आणि ते संविधान बदलायची भाषा आज असलेलं सरकार करतं. त्यांचे आमदार बोलतात, खासदार बोलतात, मंत्री बोलतात. आणि तेव्हा नानांनी मला सुचवलं की आपण संविधानाचं वाचन, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते, संविधान तुमच्या पिढीने वाचलंय, पण माझ्या नंतरची जी पिढी आहे, मी जी इथे उभी आहे, त्यांना संविधानाबद्दल किती माहिती आहे जरा मला डाऊट आहे. जरा जे ज्येष्ठ आहेत त्यातले चाळीशीतले त्यांना माहिती असेल, पण वीस पंचवीस तीस वर्षाच्या मुलांना, आणि त्याची त्यांची चूक नाही, आपण त्यांना सांगण्यात कमी पडलो. म्हणून नानांनी एक कार्यक्रम घेतला, सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिवस असतो आणि त्यांनी वर्षभर निर्णय घेतलाय की सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळेंमध्ये संविधानाचं वाचन आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते हे पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा मोठा आणि व्यापक कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. हे अतिशय सामाजिक आज जी देशात परिस्थिती आहे, जात धर्म, मी तुम्हाला खरं सांगते, माझं दोन हजार चौदाचं इलेक्शन होतं ना, मला कुठल्याच जातींमधला फरकच माहिती नव्हता. आता दोन हजार एकोणीस आहे, कुठली परीक्षा द्या, गॅरंटी सांगते मी तुम्हाला, आडनावावरनं जात सांगू शकता. हे वाईट आहे. दोन हजार नऊला लढले, काही घेणं देणं नव्हतं जातीशी. चौदा पण तशीच लढले, कारण का मला वाटलंच नाही की कोणी जात धर्म ह्याच्यावर मध्ये काम केलंय लोक मतं देतील. पण आज हे जे प्रशासन, आज जे लोक सत्तेमध्ये आहेत, त्यांनी सामान्य माणसाच्या मनामध्ये इतक्या चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत, त्याच्यामुळे आज जात धर्म ज्या गोष्टी आम्हाला कधी माहिती नव्हत्या त्या आता कळायला लागल्यात. आणि दुर्दैव आहे, खरंच माझ्या पिढीचं अपयश आहे. तुमची पिढी खरं तर आमची आज सगळे ज्येष्ठ जे बसलेत ना, तुमची पिढी आमच्यापेक्षा बरी होती. तुम्ही कधी असलं राजकारण आणि समाजकारण केलं नाही. आमचं दुर्दैव की एकीकडे मोबाईल फोनवर बोलतोय आणि दुसरीकडे जात धर्माच्या गोष्टी करतोय. त्यामुळे मला विचाराल तर आमची पिढी सुशिक्षित जरूर झाली, पण त्याचा उपयोग सामाजिक परिवर्तनात झाला. फक्त शाहू फुले आंबेडकर छत्रपती हे नावासाठी झाले. आमच्या पिढीने ते सगळं मिटवून टाकले, दुर्दैव आहे आणि मी कबूल करते ते. पण मी एक गोष्ट तुम्हाला जरूर सांगेन की ह्या कदाचित आत्ता मी ह्या सगळ्यात असेल, पण मी ठरवलेलं आहे की हे सगळं इलेक्शन संपल्यानंतर जसं स्त्री भ्रूण हत्येत मी काम केलं तसंही सामाजिक एकतामध्ये या देशाची आणि समाजाच्या ऐक्य राहण्यामध्ये जात धर्म सोडून माणुसकीसाठी जे काय करायला लागेल ते सगळं काम मी खासदार म्हणून नाही, पण एक लोक नागरिक म्हणून करण्याचा व्यापक कार्यक्रम मी देश सरकार. मला कंटाळा आला हे ऐकून. तुम्हाला येत नाही कधी, तुम्हाला असं वाटत नाही माणूस हा माणूस आहे. आणि मी एक गंमत म्हणून तुम्हाला गोष्ट सांगते आणि ही गोष्ट मला कधी मनापासून पटली. देशातलं सगळ्यात मोठं कॅन्सरचं हॉस्पिटल आहे टाटा मेमोरियल आहे, पुण्या मुंबईत मोठं हॉस्पिटल आहे. देशातून नाही जगातून लोक तिथे येतात. तेव्हा जेव्हा त्या हॉस्पिटलच्या बेडवर आपण असतो ना, किंवा त्या ऑपरेटिंग थिएटरला जेव्हा तो माणूस जातो तेव्हा मग त्याची जात धर्म येत नाही, त्याला फक्त दोनच लोक आठवतात, डॉक्टर आणि देव. मग तिथे जात धर्म, समजा तुमचं काय किडनी बदलायची आहे तेव्हा किडनी मॅच झाली तुम्ही बघता, तुम्ही बघत नाही तो कुठल्या जातीचा आहे का कर्नलवाडीचा आहे का निऱ्याचा आहे का गळ गुळुंच्याचा आहे, कोण बघत नाही. तेव्हा आपल्याला किडनी मिळाली, thank you God, thank you doctor, चलो आगे. खरं आहे का नाही मला सांगा. रक्तदान तुम्ही करता, तुमचं रक्त काय तुमच्याच धर्माला जातं? नाही जात. पण कोणीतरी हे बोललं पाहिजे. आम्ही पण सगळ्यांनी बोलायचं बंद केलंय, कारण का जाऊ दे बाबा कशाला आपल्याला इलेक्शन लढायचे. त्याच्यामुळे या सगळ्यात आपण, मी तरी अडकले, मी प्रांजळपणे कबूल करते, पण मी ह्या बदल करणार आहे. मी एकविसाव्या शतकातली लोकप्रतिनिधी आहे, मी समानतेबद्दल बोलते. हे सगळे जात धर्म महिला पुरुष ही सगळी समानता मी फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले आणि छत्रपतींचं नाव नावासाठी घेत नाही, माझ्या कृतीतून ते झालं पाहिजे आणि ते तुम्हाला पुढच्या पाच वर्षात मी करून दाखवीन. आज खरं तर बरीच कामं आता नाना बोलणारच आहेत त्याच्याबद्दल, त्याच्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही. आणखीन एक कार्यक्रम करून मला या आशा वर्करकडेही जायचं आहे, त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांकडून मी परवानगी घेते. आज आपण ऐका.